सोन्याला का मी कुणाला थांग पत्ता लागू देत नव्हतो, माझा मी जायत होतो लेका नटून थटून.
लय वाईट गोष्ट आहे रम्या, आईला गंडवणं म्हणजे आयुष्यातली सगळ्यात वाईट गोष्ट आहे. आणि तुला सांगतोय, घरातली कामं धंदा बघत जा, ह्या असल्या नादाला लागू नको बाबा.
ग बसल्या का सारखं लेका टपकतस लेका. मी काहीतरी चांगला विचार करतो लेका, माझं लेका फ्युचर बघायचा विचार करतो तरी लेका तू येतस आणि माती करतस लेका सगळ्या गोष्टीची.
ही बघ कसं ओढते पहिलवान.
काय का सोन्या कुणीकडं?
मी आणि रमेश निघाले काश्मीरला. येताय
चला
काय? चला म्हणताय, गुरं सोडायला टायमिंग झालंय. वाडीतलं कोण कोण येतंय तेच इशरा निघालोय.
तुम्हाला याच असलं तर गप याचा, इथं नळावर साहेबी ताट आणायचा नाही.
लका माझ्या कशाला तापतोय सोन्या, काय झालं?
पहिलवान, ती लय मोठी दर्दभरी कहाणी आहे, तुम्हाला सांगतो चला.
सोन्या आल्या का या असं तुला खपल्या काढायची सवय आहे. मी जातो घरला.
भावा.
काय लेका भावा, तुला काळजातला एखादा विषय सांगायचा तू गावभर करायचं.
पहिलवान, तुम्ही मला काही विचारू नका, मी तुम्हाला काही सांगत नाही, सगळं कळतं आपोआप.
सोन्या
भावा चल रे.
सोन्या भावा, तुलाच माझ्या मनातलं कळत.
पाहुणे बाय, कोण मी कुठं आहे हो?
हाय की घरात, थांबा बोलवते.
हा
सोन्या लेका कसली बघत्या माझ्याकडं.
हा
आधीच सांगायचं नाही वे पुनमीच्या घराकडे जातोय म्हणून, वाईच लेपक केला असता.
राम्या भावा, तुला मेकअपची गरज आहे व्हय?
हा
ती तुला बघून तशी बी घाबरली असते, गेली का नाही उठून? <laughs>
गा बसाल्या का ए धना, पुढे पुढे बोलू नको तू, चल वर तिकडे डोंगराव, तुला एक नाही तरी ढकलूनच देतो.
तू आणि मला दरी टाकायला फोकून टाकीन.
हा
लगन ने त्या पोरागत भांडत बसताय तुम्ही, नका येऊ, मी एकटा जातो डोंगरात.
ए नाही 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 नाही, पण सांग की याला काय बी बोलतोय.
काय रे सोन्या, काय काम होतं?
हा, काय नाही, डोंगरात गोरं घेऊन निघालेलो. तू येतेस का नाही ते विचाराय आलोय.
येणार आहे, पण घरात वाईच काम आहे. तुम्ही व्हा मोर, मी येते मागणं.
बरं चालतंय, तू ये तुझी कामावरून मागणं, आम्ही जातो मोर. पण हो, पाहुणे बाईसनी घेऊन ये.
म्हणजे कसं त्या बी जरा डोंगरात हिंडतील ना.
सोन्या एका अगदी माझ्या मनातलं बोललास भावा, मनातलं.
मी तर येणार आहे, पण आई हिला पाठवते का नाही काय माहित नाही बाबा.
अगं आईला विचार की, तू सांगितले आई पाठवील की. मग ह्या दोघी बी वाट बघतो मी.
हा
अ, आम्ही.
हा
ते ना बरं sonyasapni,
तिचं नाव काढू नकोस, तिची आणि माझी भांडणं झाली ती. तिला अजिबात कुठं न्यायचं नाही आपल्या बरोबर. तुला यायचं असलं तर तू ये, आणि हो येताना जेवण बांधून घेऊन ये. आईनं काही चमचमीत भाजी केली असेल तर ती बी घेऊन ये.
सपनी बिगर सोन्या हे जरा अशक्यच आहे, पण ती नसली की मला बी करमत नाही. पण ह्योच लय भांडखोर आहे. ती बी आली असती का नाही आपल्या संग?
ए पण मी तुला लय पुळका सपनीचा, तिला अजिबात घेऊन यायचं नाही तुला सांगतोय. मग बघ माझ्यासारखा वाईट नाही. याचा असेल तर तू एकटी ये, तिला आणायची नाही अजिबात.
हे सोन्या तू नको शानपणा करू, तू हो मोर, मी येते मागणं.
ए चला रे.
अ, सोन्या एका पाहुणी बाईसनी तेवढं बोलू गेला का?
आता काय हिब्रू भाषेत सांगितलं का मी?
हे तुम्ही दोघं चला, नाही तर हिथंच दुपार व्हायची आणि मला एकदा भूक लागली का नाही तर मग दोघांनी घेऊन चल, चल, चल. सोन्याला का सरळ वाट सोडलेस आणि मधनं कुठनं घेऊन आलायस रे?
हा पैलवान चाललं का नाही एकदम, का मग एकदम भूक लागती?
लगा मला आताच भूक लागली.
चला चला आत्ताशी गुराकडं आली, चला लगेच भुक्या लागत करू नका.
पुढारपण करायचं सोडून मसर राखत बसलो या. हे असं कुठं असतं व्हय दवा? आले तुला बाजारच करीन. अख्ख्या तालुक्यात ओळख आहे माझी, शेजारच्याच गावातली ओळखत नाही ती.
बापू इथं काय रे बापू?
कशा हो?
हे मसर घेऊन आलो होतो, घरी कोण नाही ना. अरे पण तुम्ही सांगायचं नाही मला इकडे येणार आहे म्हणून. माझी मसर दिली असते की नाही तुमच्या बरं? अरे मला तालुक्याच्या कामाला जायचे.
हो बापू, तुम्ही असं बी फिरतीवच असता, आम्हाला काय माहिती. तुम्हाला जर आज बी तालुक्याला जायचं होतं जर आधी माहिती असतं तर तुमची गुरं आम्ही घेऊन आलो असतो चारायला.
हा ते आहे म्हणा बरं, पण पोरांनो अलीकडं अलीकडं मला असं वाटतंय बरं का, तुमचं माझ्यावर लक्ष कमी आहे.
हा
बापू तुम्ही पेरणास्थान आहे, पेरणास्थान हित आहे, हित
हा?
हृदयात.
अरे किडनी फुटल तिकडं असतं हृदय.
हा हित हित हा हित.
बापू मला लय टेन्शन आलंय. अहो कवा धरणं त्या वैशालीच्या वाटकडे डोळं लावून बसलोय म्या, कधी याची कुणास ठाऊक.
सोन्या शेव काय विषय आता?
बापू, कोणाचं ध्यान कशाव आणि जिपरीचं केसाव, त्यातला प्रकार झालाय रम्याचा.
अं, म्हणजे नवीन आहे का?
होय, मागलं गेलं आणि पुढलं आलं. <laughs>
असू द्या असू द्या पोरांनो. अं, ए अं, रे मास्टर
बापू
असू दे, लावून धर लावून धर रे.
हम्म.
आणि काय बी नड आली पोरांनो मला फोन करत जावा. आता माझा फोन आहे घरी, पण ही त्या पुढं टुंगी बसलोय मी, कळवा मला.
हम्म.
हा.
चालते चालते बापू. हे बसूया इथं.
काय लेका सोन्या, लेका तुला काळजातला कुठला विषय सांगायचं ना गेल्या का, गावभर करीत बसशील.
बस बस. पैलवान, हे असं आहे बघा, शा राम्याला नुसतं नावाला गुराकडे घेऊन येतो मी आणि डोंगरावानात ह्याची गुरं मी राखतो नावाची तीस पस्तीस.
कसलं थप्पड आहेस लेका, अख्ख्या डोंगरात मला पळीवतस आणि स्वतः निवांत आणून देतस.
आता बी तेच विचार आहे.
आ
वैशाली वाटतंय.
कुठे कुठे?
हे आता स्वप्नात गेलं काय गेलं वाटतं ढगात.
ओ स्वप्न के राजकुमार.
सोन्या ढगात बी गेलो आणि अप्सरेला बी भेटलो.
बोंबला.
बया, चालून चालून पार पायाचं तुकडं पडलं तर.
हो अगं, किती उंच डोंगर आहे हा, खरंच पाय दुखायला लागले.
सोन्या, त्या पोरींची किस्ती न कर आणि त्यात ह्या रम्याची नाटक.
नाही तर काय पैलवान, हे राम्याचं नखर कायम जायचं आणि ह्या पोरींचं तर काय विचारूच नका. त्यासनी वाईच काय झालं की अयो बायो असंच असतं यांचं.
अरे सोन्या पाहुणे बाई आहेत ना त्या, अरे त्यांना नसेल जवळ, अरे आपण समजून घेतलं पाहिजे की नाही. वेडा कुठला पाहुणे बाई, बसा तुम्ही इथं बसा.
अरे मग हे लागा चांगल्या भाषेत सांगितलं असतं कळलं असतं की आम्हाला. हिब्रू भाषेत कशाला बोलतोयस?
अरे पण
ए लय झाला टाइमपास, चला पुढच्या टुंगीवर जाता.
सोन्याला का वायच विसावा नाही मिळाला की चला पुढं चला पुढं.
पैलवान आहेसा तुम्ही, पैलवान. तुम्ही जर असं म्हणायचं म्हटल्यावर कसं चालेल?
पॉइंट आहे, पॉइंट आहे.
हम्म
या सोन्याचं काय मोरं गटोळ पुरलंय काय माहित. एक तर स्वप्नीला बी बोलवलं नाही, नुसतीच नाटकी करते.
हिच्या तर
अरे सोनुकल्या थांब, नाही तर बघ ना किती छान वाटतंय.
ही सोनगल्या, चल बाबा इथनं, ह्याचं नखरं चांगलं नाही ते, चल इथनं.
चालला का ला गोर पा कडप्याला गेली त्या. पैलवान बेताने या डाबऱ्यात रावाल. हळू या पैलवान, नाहीतर भूतस्खलन होईल इथं. <laughs> पैलवान भुका लागल्या असतील ना हो तुम्हासनी?
लय.
ए सोन्या, काय मंदवट आहेस का र? दोन तास झालं मला इथं वाट बघित बसवली आणि आता शिवगवलायस वैर.
सोन्या काय रे?
कुठं काय
लेका किस्त थापाडाईस आबास काय म्हणालास?
काय म्हणलो?
काय म्हणलो बा?
काय म्हणलो मग धर ना, पुढे चला पुढे चला पुढे चला पुढे चला, या पुढे चला होतो वय रे तुझं.
तरी म्हणलं सपनी बिगर सोन्याला कसं करमल, यांचं आधीच नियोजन झालं असणार आणि उगाचच नाटकी करत होता.
सपने, पण तू केव्हा आलीस?
अगं यो सोन्या काय शाना हाय वय? मला म्हणला मी रमायला आणि पुनमीला घेऊन येतो, तुझा मोर गुरं घेऊन आणि बसलाय तिकडे डाबेल की हानीत.
अग सपने गुर चरत चरत गेली मोर, पण ह्यांच्या बाता संपना ती रजाळ्या चालते ती, म्हणून उशीर झाला.
अरे पण एवढ्या उशिरा यायचं वय, किती वेळ झाला?
सोन्या ते नव, सकाळी घरनं जेवून निघलेलो, ह्यो डोंगर चढून भूक लागले तर माझ्या पोटाचं भूक.
बया, ही पैलवान का इकडे जेवायला आलाय वय र?
सोन्या समजवीला.
हे गपकी एक रट्टा पडला का नाही पाणी मागा बी याच नाही.
अहो धना दादा जरा काय काढा, आम्ही लाव तुमच्या जेवणाचं नियोजन. काय रे सोन्या?
लावतो.
हा?
पुनमे, तुमच्या इकडचं वातावरण किती छान आहे ग, मला तर इथनं जाऊच वाटेना बघ.
अहो मग राहावा की, इथलं वातावरण छान आहे, इथली माणसं पण छान आहेत आणि इथल्या माणसांचं मन लय मोठं आहे.
अय मोठ्या मनाच्या, तुझ्या भावना लय तू चालल्या र.
हम्म, ही जाई ठेवते बाय तिला इथं.
बर मी काय म्हणतोय, पैलवानासनी लागल्या भूक, त्यासनी जर तिरमिरी आली तर आपल्या सगळ्यासनी गिळतील ती, त्यामुळे आपण जाऊया आणि जरा पोटा पाण्याचं बघूया.
बया.
चला चला.
इथं जेवायचं वे?
नाही जाऊया की जाळकांडीत.
बया.
पुनमे, आता हे जळकण म्हणजे काय असतं ग?
पाहुणे बाई, तुम्हाला माहित नाही वय काय म्हणायचं.
रम्याला का आठवा आश्चर्य असल्यागत बोलतोयस?
अरे त्या वाडीत नवीन आहे तर त्यासनी कसं माहिती असेल जाळकांडी का फळकांडी शुभ्र्या.
तुम्ही दोघं आहे का नाही लय मोर मोर बोलताय. गावा किरण टप्प्यातच कार्यक्रम लावतो तुमचा.
बर बाद झाल्या बाता, चला पोटा पाण्याचं बघूया. चला लवकर
चला.
सपने तो राम्या वैशाली मोर लय शायनिंग मारतोय बर का.
वय तुला तर जसं काय शायनिंग मारायला येतच नाही ना.
हो तुला काय सांगायलाच नको लागा.
चल.
I I I I लागलं.
काय झालं रे? मग धडपडतोयस कशाला? आणि खाली बघून चाल, मोर बघून काय गटूळ आहे वे? आणि तू एकलाच पैलवान कुठं राहिलं?
अरे बाबा काय सांगायची त्याची नाटकी, भुकनं त्याला तिरीमिरी येत होती, तेव्हा म्हटलं जा घरला आहे ना टोपल्यात भाकऱ्या ठेवल्यात खा आणि पड निवांत.
ती एक बरं केलंस, नाहीतर पैलवान आटपलं नसतं आपल्याला. या सपनीने एक भाकऱ्या कुठे ठेवलेत काय माहिती? जेवण वर काय काढायला ठेवलेस का काय?
अरे इथनं पुढं मोर ठेवलंय.
इथनं पुढं मोर बघूया आज चालून चालून गावतोय का नाही.
चला.
डोंगर हिंडवत्या नुसती. चल. तुझी तुझी सवय मला नको लावू.
सोन्या लागा तीन वाजत आले असं वाटतंय तरी दिवस मावळ ना.
दिवस मावळ्यावर तुला कुठं वाय देशाला जायचे का?
तसं नाही र, आज लेका टाइमपासच होईना.
मग एक काम करतो मी, तुमच्या पुढ्यात नाचतो म्हणजे तुमचा टाइमपास होईल.
वय सोन्या, होऊन जाऊ दे एक भारी.
हा ते हे घे, हाताला धरलंय या आणि माझं लगीन ठरलंय या, शाहरुख खानचं गाणं.
नाही नाही, सलमान खानचं घेतो. झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
नगला का कॉपीराईट पडेल.
हो ते बी आहेच.
मी काय म्हणता, आपण काहीतरी खेळ खेळूया म्हणजे येळ बी निघून जाईल.
हा आता कसं मनातलं बोललीस.
ए लपाछपी लपाछपी घेऊया, लपाछपी.
अरे पण लपायला जागा नको का रम्या? जाळकांड्या नाही तर उघड्या मार रानावर.
मग आंधळी कोशिंबीर खेळूया.
हा कोशिंबीर कुठं आहे जावा ती?
मग मामाचं पत्र हरवलं खेळूया.
मामी हरवली असती त्याचा विचार कर आधी.
मग बॅट बॉल खेळूया.
हा चेंडू म्हणून हिलाच वापरूया, गडगडात गेलं तरी चालतंय.
आ.
अरे बॅट कोणी आणले इथं?
मग काय खेळायचं, मग काय खेळायचं?
मग एक काम करूया आपण, आबाधबी खेळूया.
नगल्या का या पोरींना अजून काय एखादीला लागला का नाही बॉल तर उळत बसल कुई कुई कुई.
केवढा आहे बाबा.
अय राम्या, आम्ही काय नेबळे हाय वय? चला करा खेळ सुरू.
हायला, अरे पण मग बॉल कुठं आहे?
अय्यो काय
सोन्या, अरे हे असलं धंदा कवापासून सुरू केलं?
ए पोरे, परवा दिवशी गुराकडे आलो तेव्हा त्या जाधवाच्या शिऱ्यानं मला फेकून मारलेला, तेव्हा मी इथंच लपून ठेवलेला. नेमकं तिथंच बसलोय आपण. <laughs>
मी पळतो, तू पोरीसनी मार.
हा सपनीला पहिली चेपत
आई गो मम्मी.
हाणू का अजून?
ए सोन्या गप केला का? अक्कल आहे का नाही तुला? लागलं वय पाहुणे बाई.
मग काय?
लगा सोन्या तुला लेका काय अकलीचा भागच नाही लेका, एवढ्या जोरात कोण मारतो लेका, कळत कसं नाही लेका तुला?
रम्या शांत बस बर का. मगाशी काय म्हणलं मी, पुरुषनी नको घ्यायला म्हणून, इवाळ तिला म्हणून, आता तूच घेतल्यास त्यासनी.
अरे पण एवढ्या जोरात कोण मारतोय का लेका? नाजूक शरीर असतं लेका त्यांचं, तुला कळत कसं नाही लेका?
ह्याला लागा लय पुळका हिचा.
अरे सोन्या, लागले वैशीला, पर कळा या रम्याच्या मस्तकात गेले ती.
हा
सपने
अगदी बरोबर बोललीस बघ.
तु- तुम्ही का बसा.
सपने, अगं आमची म्हस गेली बापूच्या वावरात. जा की सपने तेवढे घेऊन ये जा.
अय सोन्या, मी काय तुझं उक्त घेतलंय वैर? दरवेळेस पळवतोस ते.
असं करणार का सपने? जा की एकदा, एवढी बारी जा की.
अय लय लाडात येऊ नको, तुझा तुझा.
सारख्याला वारक होतच. तुझी बी गुरं गेली का नाही दुसऱ्या पेड्या? जा आता पळ.
भया आहाल्या!
आईला आमची म्हस गेली का चपल्या.
भैया, आमची गुरं पण गेलीत वाटतं. किसनी एका जागेवर चरवणच झालं.
तू परत घाव किर सोन्या, तुला दाखवतो मी चांगला असाय का नाही त्या बॉलासारखा फिरगवूनच ठेवतो. पाहुणे बाई तुम्ही चला आमच्या सोबत, तिकडे आपले गुरु आहेत, चला. माझी गुरु आहेत, चला. सावकाश या.
आईला मी जर नसलो ना का वावराव कोणाचं लक्ष नाही. आईच्या गावात बघितलं नाही ना कोणी.
ओय, आ कोणाची रे गुरं आहे ती या वावरात? आ, आले.
अ बापू, कशाला म्हशीला दगड मारताय हो?
हे कोणाची गुरं आहे ती?
आमची जायचं.
अरे मग तुम्हाला झेपत नाही, ऐपत नाही तर कशाला रे गुरं सांभाळता?
बापू, तुम्ही लयच मोर्च बोलताय बर का. आणि दगड का म्हणून हाणताय म्हशीला? हा गुरं म्हणजे आमच्या घरचा कुटुंबाचा एक भाग असतोय. त्यासनी तुम्ही असं दगड आणाल, उद्या काय त्यासनी दुखलं खुपलं तर त्रास आमासनी होतो.
अरे हो की बाबा, पण आमच्या वावरात चरते ती म्हणून सांगितलं तुम्हाला.
बापू, अहो जेवून झाल्यावर विरंगुळा म्हणा आबादाबी खेळत होतो, तवर आली मज खाली. आम्ही काय मुद्दा मांडल्या का तुमच्या वावरात?
बर, तू एक काम कर, घेऊन जा. तुझ्या पाया पडतो, पाय धरू का?
बापू, अहो मोठा आहेसा तुम्ही, असं का म्हणून म्हणताय? आमची चूक आहे, आम्ही जरा गुरांच्यावर ध्यान ठेवायला पाहिजे होत.
हा बघ सोन्या, तुझा सगळं पटतंय मला. कसं आहे बघ, आपण ही अशी साधी माणसं एकदा पिकवणार वर्षभर खाणार. त्यात जर ही गुरांनी खाल्लं, आपण वर्षभर काय खाणार?
असू दे बापू, चूक तशी आमची बी आहे, आम्ही जरा गुरांच्यावर ध्यान ठेवायला पाहिजे होतं. असू दे, आणतो मस वर.
न्या ते गुरं.
चल.
हा, माझा फोन घर राहिला आहे नाही तर.
पाहुणीबाई, तुम्हासनी आमची वाडी कशी वाटली?
खरं सांगू, तुमची वाडी खूपच छान आहे बघा.
हा, आणि वाडीतली माणसं
वाडीतली माणसं सुद्धा चांगली आहेत.
आणि मी
म्हणजे?
म्हणजे पाहुणीबाई तुम्हासनी काय सांगायचं, अहो जेव्हापासनं तुम्हासनी बघितलंय तेव्हापासनं या भोळ्या भाबड्या मनात फुलपाखरं उडायला लागली. अहो काय झालंय माझं मलाच कळना. मला तुम्ही आहे का नाही लय आवडता.
रमुकल्या, मला पण तू लय म्हणजे लय म्हणजे लय आवडतो.
हा पाहुणेबाई, तुम्ही सोन्यासारख्या आहातच, पण तुमचा आवाज पण सोन्यासारखा काय येतोय?
सुधर की सुधर की रे स्टेरिओ.
काय लेका सोन्या, आत्ता कुठं घटकाभर ताण लागलेली म्हणून एक पाण्याचा घोट घेत होतो, तर तिथं पण तू टपकलास.
अरे पण तुझ्या पाण्याचा डू तिकडे गेला.
काय लेका सोन्या, लेका बघील तवा मधी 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 करतो.
चल
जगण्याचा रसच घालवलायस तू माझ्या.
चल, तुला जत्रा दिवसाचा रस पाचतो.
नमस्कार महाराष्ट्र.
तर मंडळी, आजच्या गुराकडच्या गमती जमती तुम्हाला कशा वाटल्या या सोशल मीडियाद्वारे आम्हाला नक्की कळवा.
आणि हो मंडळी, आपण शेतकऱ्याची पोर, त्यामुळे गुराढोरांचं आपल्या आयुष्यात किती महत्व आहे हे तुम्हाला काही वेगळं सांगायला नको.
त्या मुक्या जनावरांबद्दल कायमच आपल्या मनात वड असते.
माया असते, प्रेम असतं.
मग त्यांना झालेला त्रास आपल्याला कसा सहन होईल?
हा, आणि ह्याबद्दलचा आजचा जो विषय आहे त्यावर तुम्ही चांगल्या चांगल्या कमेंट करा बरं का. नाही माझा फोन राहिलाय घरी, नाहीतर मी तुम्हाला कमेंट करून दाखवले असते, पण तुम्ही नक्की करा.
आणि आपल्या Gavwadiproduction या youtube चॅनलला सबस्क्राईब करा,
लाईक करा,
शेअर करा
आणि बेल आयकॉन ही प्रेस करा.
आणि बघत राहा
तुमचं, आमचं आणि आपल्या सगळ्यांचं गावठी मॅटर रिटर्न्स.
मला माहित नाही ते टॅगलाईन.
चालतंय चालतंय.